हे गाईज, तर मी Aryan KAWTHALE तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या काय नवीन व्लॉगमध्ये. तर आता खूप दिवसांनी आलो आपण, हेअरकट बी केली मी. हो का, इथं आता बापू मावलो दरवाजा मागं बसलाय, बोलतो. आपण आता एक पडदे करू, अंधार झालाय. तर आता मी चाललोय वाडा लावायला. इथले वाडा आले हो का, 2-3 दिवसात स्टॉक येऊन पडलाय. तर आता ते एक साईडला लावायचं आपल्याला, आणि त्या आधीचं पण वाड आहे तिथं हो का, त्या आधीचा पण वाड आहे. चला आता लावू. तर आता आपलं वाड लावून झालेलं आहे बघा, पूर्ण लावलंय. बघा तिकडं काका. तर मित्रांनो आपली पिकनिक चालली आहे भीमाशंकर मंचरला. तर आता तो ब्लॉग पण मी नक्कीच 28 तारखेला जाणार आहे, मी तो वाला ब्लॉग पण अपलोड करेल. तर इथं बघा माहेरी बसले, इथं बापू पण आलेले आहे, चहा पितेत. चला तर आपण चाललेलो आहे वावरामध्ये. बाप्पू आलेले आहेत आत्ताच. बाप्पू म्हणजे माझे आजोबा, इकडे बघू शकतो तुम्ही. बाप्पू थांबा, हो का, हे माझे आजोबा आहेत. हाय मामा.
हाय.
तर हे माझे आजोबा आहेत, ते खूप साधे सिंपल आहेत. तर का आता आपण चाललेलो आहे वावरात. ते एक प्लंबर आहेत म्हणून त्यांना उशीर होतो कामावरून यायला. तर इथं बघू शकता आता आपण वावरात चाललो आहे बघा. तिथं आपलं घर आहेत गाया. तर हा आपला नाही गहू, तो का तो तिथं बसला त्याचा आहे. तो हा येतोय फायनली आपला गहू. बघा आपला गहू. इथं काय आलेलं काय माहित बघा. आता आता अंधार पडत आलेला आहे बघा, ह्याच्यामध्ये दिसत नसेल पण अंधार पडत. आर्नव पण आला. तू कशाला आला? चालतं काय काम असं.
बघा, अजून आपण चाललोच तिथं. मी चालू केलेलं आता इकडं. हां, रिटर्न जायला तर आपल्याला उशीर होणार आहे. हां, तर काय आपली पिकनिक जाणार आहे. सोचिन तो. हां, आपली पिकनिक जाणार आहे मंचरला. कुठल्या? भुलेश्वर नाही बापू, ते इकडं कुठे हो? भुलेश्वर इकडे आहे ना? आणि ते इकडं काय आहे? पार्क हाऊस तिकडं शिरूरच्या तिकडं पुढं 112 का 18 किलोमीटर आहे ते.
हे होय, गणपती होय.
काय काय माहीत, पण the squirrel रिसॉर्टला जाणार आहे. साईडला पूर्ण जंगल आहे आणि ते मंचर आहे.
तर
हां, नाही, दुसरंच आहे. तर बघा, आपण फायनली पोचलो एंडिंगला. एंडिंग तो आपल्या वर बघा कुठं आहे पार. हे बघा माकड, आता मागून येऊन मला मारण तर तेवढंच काम आहे. बघा. तर गाईज, आपण परत चाललेलो आहे. आता अंधार पडायला लागलाय. तुम्हाला असं दिसते, एक मिनिट. हां, आता बघा, मी टॉर्च ते फ्लॅश लाईट चालू केलेली. आता बघा, अंधार पडायला लागलेला आहे. बघा, लाईट पण चालू झालेले आहेत. तर चला आपण जाऊ. हे गाईज, तर आता 23 फेब्रुवारी माझा बड्डे येते. सगळ्यांनी विश करा द्या. तर बापू, तुम्ही मला काय गिफ्ट देणार?
घड्याळ.
कसलं? Smart watch? आता व्हिडिओमध्ये बोललेला आहे हा, लक्षात ठेवा. आता ॲपलचं स्मार्ट वॉच घेऊन जाणार. तो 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 कसा आला आर नाव. ते चाललं आता. गाईज, तर मी आपला ब्लॉग इथंच एंड करतो. तुम्हाला जर का आपला ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.